इतका त्रास आहे मळवटी पार किनगावपर्यंत रस्ता जातो लातूरहून मध्यमार्गे अहमदपूरला मिळतो.
हा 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 हा
हा मेन रस्ता आहे ना लातूर पॅटर्न जे आपण म्हणतो
सहा मेले लोक वाटणी.
हा.
त्या लातूर पॅटर्न हा काळीमा आहे.
Yes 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 yes.
आणि एकमेव हे लोकांना जाणं येणं फक्त 10 फुटाच्या एकच वाहन इथे जाऊ शकतो. इतके की न मोजण्या इतके इथून पांडूच्या हॉटेलपर्यंत खड्डे की दुसऱ्या माणसाला परत येता का नाही, लातूरला गेलेला माणूस परत येतो का नाही अशी भीती निर्माण झालेली आहे.
हा. Yes yes yes.
वरून पाऊस आहे, चिखल आहे, गाड्या स्लिप होत्या. आपण पेपरने वाचतो करतो, पण जे सत्ताधारी आहेत, जे आमदार म्हणून आहेत निवडून दिलेले जनतेने, त्यांना काही दिसत नाही का?
Yes yes yes. हा हा.
त्यांना डोळ्यात का नाही की असा संशय होतोय मला.
Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपलं स्वागत करतो. आज आपण रिंग रोड ते मळवटी रोड म्हणजेच रिंग रोड पासून हा जो मळवटीकडे आलेला 21 कारखान्याकडे आलेला रस्ता आहे, त्या रस्त्याची दशा कशी झालेली आहे हे दाखवण्यासाठी किंवा हे पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. हा जो रस्ता आहे हा या रस्त्याहून इकडे कासरखेडा असेल किंवा कासरगाव असेल, मळवटी असेल, हनुमंतवाडी असेल किंवा लातूरच्या जवळचा हा रस्ता आहे. आणि या इकडे 21 कारखाना आहे, 21 शुगर कारखाना. तर या कारखान्याचे जे मोठे मोठे वाहनं आहेत, या वाहनामुळं किंवा वाहनं या रस्त्याहून रहदारी जास्त झाल्यामुळं या
काही लोक मरतात, पाच सहा लोक मेले.
रस्त्याची दुर्दशा झालेली आहे असं या ठिकाणी ग्रामस्थांचं, नागरिकांचं म्हणणं आहे. कारण हा रस्ता 10 टन प्रति एक्सेल पेक्षा जास्त किंवा अवजड वाहनाला काय आहे हे या ठिकाणी म्हणजे प्रतिबंधित केलेला रस्ता आहे. परंतु या ठिकाणी या रस्त्यावरून मोठमोठे वाहनं जात असल्यामुळं हा रस्ता टिकत नाही आणि या रस्त्याकडे कुणी लक्ष द्यायला तयार नाही. लातूरचे आमदार अमित देशमूख यांचं याकडे 100% दुर्लक्ष आहे.
हा बघा जरा, दाखवा जरा सगळं.
अशा पद्धतीनं
हा दाखवा, सगळं दाखवा कॅमेऱ्यामध्ये. रोडची परिस्थिती बघा. या कसलं जरा रोड पडलं परवा माणूस एक.
खड्ड्यात बघायचं. पाच सहा मेले, सहा मेले.
हा सहा मेले परवा ऑटोपट्टी येऊन. धोकादायक आहे रोड ही. हा आणि लई लोकांचं नुकसान झालं इथं. याच्याकडे प्रशासन लक्ष घेणं गेलंय.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी
प्रशासन लक्ष घालावं याच्याकडे लवकरात लवकर, पावसाळ्याच्या आधी.
येस येस. तर आमदार अमित देशमूख या भागाचे जे आमदार आहेत ते आमदार अमित देशमूख यांनी इकडं लक्ष देण्याची गरज आहे. कारण त्यांना या गोष्टीकडे किंवा ग्रामीण भागातील लोकांकडे लक्ष देण्यासाठी वेळच नाही अशी परिस्थिती दिसत आहे.
धीरज देशमुख आणि
कारण 21 शुगर कारखान्याकडे जाणारा हा जो रस्ता आहे या रस्त्यावर गेल्या 2 वर्षामध्ये 5 व्यक्ती इथे ऍक्सिडेंट होऊन दगावलेले आहेत, ऑन रेकॉर्ड आहे. कारण हा रस्ता खराब झाल्यामुळं अरे बघा ही कशा पद्धती खड्ड्यातून म्हणजे जीवाला धोका हे करून म्हणजे मौत का कुवा अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आमदार अमित देशमूख यांचं याकडे लक्ष नाही का, अशा पद्धतीचे भूमिका या ठिकाणचे नागरिक घेत आहेत. हा रस्ता 10 टन पेक्षा जास्त वजनाच्या वाहनाला हा प्रतिबंधित आहे, परंतु हे जे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनाची रहदारी असते, यामुळं इथे ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे, नागरिकांचं जीवन धोक्यामध्ये आलेलं आहे. या रस्त्याची दुरुस्ती करावी आणि या रस्त्याकडे लक्ष द्यावं असं या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे. तर या ठिकाणी या परिसरात आहे का गाव कोणतं आपलं?
कासारगाव.
हा
राष्ट्रवादीचा बचाव मोर्चाचा तालुका अध्यक्ष आहे.
हा
आमदार खासदार असताना अशा पद्धतीने रोड बनवलेले, तर तुम्हाला थोडं तर लक्ष द्या. मतदानसाठी लक्ष करतात आणि एरीवारी कुणी लक्ष करत नाही. गावाकडे कुणी दुर्लक्ष दिलेलं आहे. लातूरच्याकडे 2 किलोमीटर अंतरावर असलेलं गाव या पद्धतीचं गाव आहे. तुम्हाला खरंच का कळत नाही? मतदान घेण्यापुरतंच का कळतं तुम्हाला कासरगाव येत आहे इथं आहे म्हणून? कासरगाव, हनुमंतवाडी, मळवटी, कासरखेडा आहे. कशी परिस्थिती आहे, कसे खड्डे पडलेत, तुम्ही विचार करावा.
तर या ठिकाणी मौत का कुवा अशा पद्धतीने या रस्त्याचं वर्णन करू शकता, कारण या गेल्या 2 वर्षामध्ये 5 लोकांचा इथं काय झालेला ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे.
पाणी आमच्या बाया माणसं चालले, लहान लहान लेकरं शाळेचे ट्युशनचे
तर सर, आपण या ठिकाणी या रस्त्यावर नेहमी म्हणजे असं तुम्ही शाळेमध्ये लाभेश इंग्लिश स्कूलच्या शाळा आहे, तर विद्यार्थ्यांना नागरिकांना कशा पद्धतीने त्रास होतोय आपण?
तर सर्व मुलं, लहान लहान मुलं मुली सायकलनी आणि ऑटो रिक्षानी जातात शाळेला लातूरला. तर इथून एवढी समस्या गंभीर आहे ना, इथं कधी कोण पडेल या काय होऊ शकतं याच्यात काही सांगता येत नाही. एवढं खराब रस्त्याची अवस्था आहे. पूर्ण इथला खड्डा असो या पुढल्या फाटकच्या पलीकडे असो, इथं फाटक पडल्यानंतर ट्रॅफिक जाम होती, नंतर एवढी परेशानी होती. पूर्ण चिखलचं साम्राज्य, खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे. काही सांगता येत नाही. लहान मुलं, लेडीज असतात, गाडीवर जातात येतात. ते काय 2-3 आसपास गावं आहेत, तिथं तर टीचर आहेत, लेडीज आहेत, गाडीवर येतात जातात. त्यांचं काही सांगू शकत नाही, कधी पडतील कधी काय होईल.
तर अशा पद्धतीने अमोल शिरसाट सर आहेत, यांनी या विद्यार्थ्यांची इथल्या म्हणजे नागरिकांची कशा पद्धतीने गैरसोय होत आहे आणि ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहे. तर आपण तर या ठिकाणी अनेक ग्रामस्थ चिडलेले आहेत. फक्त आमदाराच्या गावाकडे घराकडे जायचे रस्तेच गुळगुळीत चकचकीत असतात आणि सर्वसामान्याची कशी का होणार काय का होणार म्हणजे मेरा नंबर कब आएगा म्हणल्यासारखं म्हणजे इथं ऍक्सिडेंट होण्याची वाट बघायची आणि आपल्या परिवारातील व्यक्ती दगावण्याची किंवा म्हणजे ऍक्सिडेंट होण्याची भीती प्रत्येक नागरिकांना इथं सतावत आहे. या ठिकाणी इथं जाणारे येणारे नागरिक या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करत आहेत.
गाड्या ती चाललेल्या.
नाव सांगा आपलं.
पठाण अमजद नाव माझं.
यहाँ पर बहुत तकलीफ है, बहुत बहुत तकलीफ है, एक्सीडेंट हो गया मोटरसाइकिल से।
काहीतरी आपलं घराणं मांडल्याशिवाय लक्ष देत नाही.
आम्ही त्या दुर्घटना है यहाँ पे, यहाँ दुर्घटना है यहाँ पर। तो यहाँ की जल्दी यहाँ के लोगों की मांगना ये है कि जल्द से जल्द रास्ते का काम होना, उड़ान का जो काम हो गया वाला काम है, सब पेंडिंग पड़े वाला है।
तर या ठिकाणी रस्त्यांची दुरुस्ती झाली पाहिजे किंवा रस्ते चांगले झाले पाहिजेत अशा पद्धतीने या ठिकाणी नागरिक आपल्या भावना व्यक्त करत या ठिकाणी आणि बोलणार आहे.
बोला बोला बोला. मी रामकृष्ण बैले मळवटी कवी पत्रकार आहे आणि इतका त्रास आहे मळवटी पहार किनगावपर्यंत रस्ता जातो लातूरून मध्यमार्गे अहमदपूरला मिळतो. हा मेन रस्ता आहे ना लातूर पॅटर्न जे आपण म्हणतो त्या लातूर पॅटर्न हा काळीमा आहे आणि एकमेव हे लोकांना जाणं येणं फक्त 10 फुटाच्या एकच वाहन इथे जाऊ शकतो. इतके की न मोजण्या इतके इथून पांडूच्या हॉटेलपर्यंत खड्डे की दुसऱ्या माणसाला परत येतो का नाही, लातूरला गेलेला माणूस परत येतो का नाही अशी भीती निर्माण झालेली आहे. वरून पाऊस आहे, चिखल आहे, गाड्या स्लिप होत्या, आपण पेपरने वाचतो करतो, पण जे सत्ताधारी आहेत, जे आमदार म्हणून आहेत निवडून दिलेले जनतेने, त्यांना काही दिसत नाही का? त्यांना डोळ्यात का नाही की असा संशय होतोय मला. आणि लाखो कोट्यावधी लोक इथे जातात येतात, ते कामं चालू आहेत. तर अतिशय वाईट संशय आहे. त्या पुढील तुम्हाला माझं असं सांगणं आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते कळावं. लातूर पॅटर्न कशात आहे आणि विद्यार्थी झाले मोठे हे झाले म्हणून झालं, पण त्याचं श्रेय घेऊन ना पुढाऱ्यांनी मतदानाच्या वेळी राजकारण करू नये.
खड्डे जे आहे, खड्ड्याचा पॅटर्न निर्माण झाला असं म्हणायचं तुम्हाला?
निर्माण झालेला आहे. मळवटी लातूरच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये असे बरेच ठिकाणी झाले, जिथले जिथले आमदारांनी आहेत आणि काही लोकांनी हे करावं एवढी माझी इच्छा आहे.
तर या ठिकाणी
मळवटीचा रस्ता अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये आहे, शासनाने त्याकडे लक्ष द्यावे. मळवटीमध्ये 2-4 लोक मेले तरी आम्ही तसंच सहन करता. आणि
6 जणांचा आकडा सांगतात या 2 वर्षामध्ये ऍक्सिडेंट
2 वर्षात जवळजवळ 6 माणसं मेलेत आणि किती मरते काय गणता नाही. तुम्ही रस्ता रुंदीकरण करून चांगला रस्ता करावा अशी आमची कळकळीची विनंती आहे.
सध्या कामाला सुरुवात करा खड्ड्यात नगदी तरी.
2019ला हे रस्ता मंजूर झालेला आहे कोळपा ते किनगाव मार्गे, तरी पण आतापर्यंत ही मध्ये बी झालेलं नाही. आम्हाला खरोळा मार्गे येताना सातत्याने त्रास होऊ लागलेला आहे आम्हाला, कारण आमचं पाहुण्याचं निधन झालेलं आहे इथं, हा त्यामुळे ही सर्वसामान्य जनतेलाही ह्या रस्त्याचा त्रास होत आहे.
मळवटी झाली, कासारगावचं झालं.
तरी पण आमच्या मार्फत एक विनंती आहे की तात्काळ ही रस्ता लवकरात लवकर व्हावं, आमची एक अपेक्षा आहे. आमदार साहेबांनी जे बी कार्यकर्ते असावी, हा लवकरात लवकर याचं नियोजन लावावं.
खासदार आमदार कोण जे असेल त्याला
सर्वसामान्यांना त्रास होत आहे सातत्याने ह्या रस्त्याचं, त्यामुळे आमची एक इच्छा आहे आणि आमची सातत्याने मागणी बी आहे. एवढं आमची मागणी आहे.
नाही नाही, राईटच. आपल्या तिकडले बी आणायचे ना फुटेज. उभा राहा, उभा राहा.
आणि लावलं नियोजन आता.
बघू शकता नागरिक स्वतःहून दाखवत आहेत, म्हणजे घाणीच्या पाण्याची काय पर्वा करणार किंवा कसल्या खराब पाण्याची काय पर्वा करणार, कपड्याची पर्वा करणार, आपल्या चप्पल बुटाची पर्वा करत नाहीत. तर याकडे लोकांचं म्हणजे इथला सिस्टीमचं लक्ष नाही का अशी परिस्थिती.
मोठे खड्डे आहेत तिथं, इथं मोठे खड्डे आहेत मोठे. अशा खड्ड्यामध्ये लेडीज पडली तर काय कोण्या पद्धतीने होणार, मरणार.
कारण हे अतिशय भयानक आणि भयंकर चित्रण लातूरमध्ये निर्माण झालेलं दिसून येत आहे.
इथंच उभा राहा, इथंच करा.
या ठिकाणी रिंग रोड पासून, लातूर रिंग रोड पासून, सिद्धेश्वर पासून मळवटी कडे जाणारा किंवा ट्वेन्टीवन शुगर कारखान्याकडे जाणारा रस्ता, जो की खरोळा किनगाव या परिसराकडे हा रस्ता जातो. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रहदारी असते, परंतु या ठिकाणी रस्ता आहे की खड्ड्यामध्ये पाणी साचून किंवा खड्डे मोठे मोठे पडून मग इथं नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. अनेक लोकांचा इथे बळी गेलेला, जीव गेलेला आहे. परंतु या रस्त्याकडं कुणाचंही लक्ष नाही, त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, ते आताच पडलेले नाहीत, तर हे सारखंच खड्डे पडते. तर खड्ड्यातूनच रस्ता काढून किंवा मार्ग काढून कसं बसं करून कसरत करून जीव वाचून लेकराबाळात जावं लागतंय. अशी परिस्थिती या रस्त्याची निर्माण झालेली दिसून येत आहे. सारखं येणं जाणं असतं या ठिकाणी, तर काय आपले मत आहे सगळ्या खड्ड्यांसंदर्भात?
काय खड्डे जर झाले पावसाळ्याच्या दिवशी जरा खड्डे सुधारावं.
माणसं पडतात.
माणसं पडले, तिथं स्लिप पडले पडले कॉलेज शाळेमध्ये जाणारे आई व दोन फार दुरवस्था झाली आहे. आम्हाला इथं जाणं येणं रहदारीला एकदम अडथळा झाला आहे. पडू लागले दोन्ही बाजूंनी. हे सगळं प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
तर अशा पद्धतीनं गाडी खड्ड्यात आहे, बघू शकता कशी गाडी खड्ड्यामध्ये आहे. तो ह्या इकडे जात आहेत, ऑटो जात आहेत किंवा सगळे वाहनं रहदारी होत आहे. तर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात नागरिकांना जीवाशी म्हणजे जीवन वाचून घरापर्यंत जाण्याची वेळ आलेली आहे.
15 फुटाचा रस्ता नाही
असाच प्रसंग या ठिकाणी दिसून येत आहे. ठिकाणी मोहम्मदभाई आहे, त्यांची बेकरी आहे. इथं सारखं त्यांचं म्हणजे बघत असते की कशा पद्धतीने लोकांचं जीवन धोक्यात आहे. तर
चार दिवसाखाली एक टमटम पलटी झाला इथं, त्याला बी निघता आला नाही बाहेर. इथं सगळ्या हॉटेलवाल्यांनी पानपट्ट्यावाल्यांनी मिळून त्याला बाजूला काढला इथं बाजूला.
रोजच परेशानी आहे, रोजच चालू आहे, एक दिवस नाही.
हा, रोजची परेशानी आहे, एक दिवसाचं नाही. काही बी काय वाहन पलटी व्हायला कोणाला खड्ड्यामध्ये आहे काय बी
पण तुमचा मतदारसंघ आहे, तुम्ही कशा पद्धतीने सुधारायचा का सुधारायचा तुम्ही ठरवावं लागतं.
मग इथं शासन प्रशासन किंवा इथल्या आमदार किंवा
हा,
कोणी कोणी कोणीच येत नाही इकडं.
लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही. हा
इथं फक्त आता ते ह्याला काय पूजा ते कारखान्याला पूजासाठी जाते तेवढे.
तो कारखान्याला जायचं पण त्या मार्गाने जायचं. पण तुम्ही थोडा विचार करत नाही, जनता
हा
त्याच्यानंतर ते बी ह्या इकडं ह्या रस्त्याने येत नाही,
मेल्यानंतर विचार करणार का तुम्ही?
हा
इकडं रस्ता आहे, ते कोळप्यावर रस्ता आहे, हा त्या रस्त्यावर जाते तिथे सरळ तिथं.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे चांगल्या रस्त्याला जाते, म्हणजे त्यांना काही त्रास न होता नागरिकांना कसंही झालं तरी चालतंय, असं तुझं म्हणणं आहे.
हा बराबर.
या ठिकाणी सिद्धेश्वर पासून इकडे रिंग रोड पासून मळवटीकडे येणारा पार्क खरोळा किनगावकडे जाणारा रस्ता असा मृत्यूचा सापळा रचल्यासारखा हा रस्ता झालेला आहे. या भागाचे आमदार अमित देशमूख याकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण हे खड्डे म्हणजे अमिट AMIT म्हणजे अमिट, कदा अमित म्हणते असाल तर तो भाग वेगळा, अमिट खड्डे पॅटर्न निर्माण झालाय का, अशा पद्धतीची नागरिकाची अशी संतप्त भावना या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
दखलच घेत नाही कोणी इथं मध्ये. तुम्ही तरी बोला
फक्त आमदाराच्या घराकडे जाण्यासाठी, खासदाराच्या घराकडे जाण्यासाठी रस्ते चांगले म्हणजे पोटातलं पाणी हलू नये असे रस्ते करायचे आणि गोरगरीब जनता असेल, सर्वसामान्य जनता असेल, फक्त निवडणुका आल्या की मतदान आलं की त्यांची आठवण येण्यापुरतं जिकडं लक्ष द्यायचं, ही जी मानसिकता इथल्या राज्यकर्त्याची, सत्ताधारीची आहे, त्याबद्दल नागरिकांमध्ये प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. तर हे या खड्ड्याकडं, या मृत्यूच्या सापळ्याकडे आणि आता त्या बाबांनी सांगितलं की लातूरला गेलेला माणूस परत येईल का नाही याची सुद्धा म्हणजे गॅरंटी नाही, अशी भीती नागरिकांमध्ये निर्माण झालेली आहे. तर याकडे तात्काळ राज्यकर्त्यांनी, प्रशासनाने, आमदार खासदारांनी लक्ष द्यावं अशीच या ठिकाणी भावना झाली आहे. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
इथंच उभा राहा. इथंच करा.